नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आज आपण पंचायत पोर्टलच्या नवीन एका नोटिफिकेशनविषयी बोलणार आहोत. ठीक आहे, या आधीच्या तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल की मी पंचायत पोर्टलविषयीचे जे नोटिफिकेशन आलेलं आहे त्याच्याबद्दलची माहिती सांगण्यासाठी आजचा हा स्क्रीन रेकॉर्डिंगचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहोत. आता इथं तुम्ही बघू शकता की panchayat award पोर्टलचे जे Login आहे ते Login आपल्यासमोर झालेलं दिसेलच. ठीक आहे, तर panchayataward.gov.in NAEG असं त्याचं जे लॉगिनचं लिंक आहे ती लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि त्या लिंकवर क्लिक करूनच हे पोर्टल ओपन करायचं. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की ते लॉगिनचं ऑप्शन आहे साईटला. ठीक आहे, साईटला लॉगिनचं ऑप्शन आहे, त्या लॉगिनमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर मागच्या वर्षीचे आपले बऱ्याच जणांचे Login आहेत, ते Login होत नसेल तर त्याच्यासाठी आधी Login करून पाहायचं. इथं तुम्ही बघू शकता की आता आपण Login करून बघितलेलं आहे. आपलं जे काही Login असेल, लॉगिनचा प्रॉब्लेम असेल तर तो याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता की Login होत नाही आहे. Login एकदा आपण करून घेऊ. ठीक आहे, Login जे आहे ते होत नाही आहे. बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम आहेत की Login होत नाही. ठीक आहे, आपण परत एकदा Login होते का नाही होते ते चेक करून घेऊ. ठीक आहे, इथं तुम्ही बघू शकता सक्सेसफुली Login आपलं झालेलं आहे पंचायत अवॉर्डचं. ठीक आहे, नॅशनल panchayat award NPA. ठीक आहे, नॅशनल panchayat award. इथं स्टेट येते, सिलेक्ट eligibility म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि तुमचं जे असाइन युनिट आहे ते येते आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केलं की याच्यासमोर तुम्हाला इथं बघू शकता की DARPG award जे आहे तो नो ॲक्शन आहे. इथं टिक यायला पाहिजे किंवा स्टेटस जे आहे ते फिल यायला पाहिजे, फ्रीज यायला पाहिजे. हे कोणत्या प्रकारचं ॲक्शन आपण याच्यामध्ये आतापर्यंत केलेलं नाही आहे म्हणून हा असा मेसेज येत आहे. ठीक आहे, नॉर्मली याला क्लोज करून घ्यायचा. आता याच्यानंतरची जे पूर्ण जे काही माहिती असेल ते मी माहिती तुम्हाला नंतर सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. परंतु हे जे आहे आपलं पंचायत अवॉर्डचं जे Login आहे ते Login झालेलं आहे. ठीक आहे, सक्सेसफुली इथं तुम्ही बघू शकता. सर्वात महत्त्वाचं इथं तुम्ही बघू शकता की अत्यंत महत्त्वाचे आणि कालमर्यादेमध्ये असलेले मेसेज एक आपल्याला नोटिफिकेशन आलेलं आहे माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडून. विषय आहे की ई गव्हर्नन्स 2025साठी राष्ट्रीय पुरस्कार अंतर्गत ग्रामपंचायतीमध्ये समतुल्य स्तरावर सेवा वितरित सखोल करण्यासाठी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्काराबाबत. ठीक आहे, आणि त्याचा संदर्भ आहे की संयुक्त सचिव पंचायती राज मंत्रालय भारत सरकार यांचे जे पत्र आहे ते प्राप्त झालेलं आहे. ठीक आहे, कालच पत्र आलेलं आहे ना, आज आपल्याला हा मेसेज मिळालेला आहे, नोटिफिकेशन मिळालेलं आहे की उपरोक्त विषयान्वये अनुषंगाने पंचायत राज मंत्रालय भारत सरकार यांच्या वतीने राष्ट्रीय पंचायत पुरस्कार अंतर्गत ई गव्हर्नन्स 2025साठी ग्रामपंचायतीमध्ये समतुल्य स्तरावर सेवा वितरित सखोल करण्यासाठी तळागाळातील उपक्रमांसाठी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार 2025 या योजनेसाठीच panchayataward.gov.in NAGE, ठीक आहे, NAGE या वेबसाईटवर पंचायत अवॉर्डचे युजर ID आणि पासवर्ड Login करून, ठीक आहे, किंवा क्रिएट करून ग्रामपंचायतीकडून नागरिकांना देण्यात आलेल्या सेवांकरिता पुरस्कारासाठीची माहिती दिनांक 15 फेब्रुवारी 2025पर्यंत ऑनलाईन भरण्याचे निर्देश आहेत ते देण्यात आलेले आहेत. राष्ट्रीय गव्हर्नन्स पुरस्कार 2025साठी नामांकन दाखल करण्यासाठी खालीलप्रमाणे टाईमलाईन ठरवून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी एक टाईमलाईन दिलेली आहे, कुठून कुठपर्यंत जे आहे ते काम करायचं आहे. ग्रामपंचायतीने नामांकनासाठी माहिती भरण्यासाठी जे वेळ दिलेला आहे आपल्याला तो आहे 15/2/2025पर्यंत. ठीक आहे, जवळजवळ 4 ते 5 दिवसाचा आपल्याला वेळ आहे. आता आजचा जो दिवस आहे तुम्ही बघू शकता की 11 तारीख आहे आज आणि 15 तारखेपर्यंत तुम्हाला हे माहिती भरणं आवश्यक आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमची पडताळणी होईल 16 तारखेपासून. त्याच्यानंतर BPPAC याद्वारे पडताळणी आणि शिफारशी अंतिम तारीख जी आहे ते 28/2 आहे. प्रति ब्लॉक 3 ग्रामपंचायती निवडायच्या आहेत. आणि हे बघा, BP म्हणजे ब्लॉक लेवल, ठीक आहे, ब्लॉक पंचायत, आणि DP म्हणजे डिस्ट्रिक्ट पंचायत. ठीक आहे, पहिले ब्लॉक लेवलवर तुमची ग्रामपंचायतीची निवड केल्या जाईल, नंतर डिस्ट्रिक्ट लेवलवर केल्या जाईल. त्याचे डिस्ट्रिक्टची जी तारीख आहे ते आहे 1/3/25 आणि 14/3/25 जे आहे ते शिफारशी आणि अंतिम तारीख आहे. तर प्रति जिल्हा एक ग्रामपंचायत आपल्याला निवडायची आहे. ठीक आहे, तसेच आपल्याला अधीनस्थ सर्व ग्रामपंचायतीचा सहभाग नोंदवण्यासाठी तत्काळ निर्देशित करण्यासाठी यावे अशी सूचना जी आहे ते आपल्याला देण्यात आलेली आहे. 15 फेब्रुवारी अंतिम तारीख असल्या त्याने ही कारवाई जे त्वरित करण्यासाठी आपल्याला सांगितलेलं आहे. अशा प्रकारचं नोटिफिकेशन आपल्याला आलं आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की खूप सारी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तर खूप सारी माहितीपेक्षा ई गव्हर्नन्सची जे काही माहिती आहे ते आपल्याला भरायची आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपण सिटीजन सर्व्हिसमध्ये जे काही देतो त्या सर्व सर्व्हिसेस याच्यामध्ये तुम्हाला द्यायच्या आहेत, त्याचेच तुम्हाला मार्क दिलेले आहेत. ठीक आहे, इथं 70 मार्क मिनिमम म्हणजे मॅक्झिमम असायला पाहिजेत, ते मिळतीलच याची काही गॅरंटी नाही. ठीक आहे, कारण प्रत्येक सेवा प्रत्येक ग्रामपंचायतीमधून देण्यात आली असेल असं काही कंपल्सरी नसते. जी सेवा जिथून देण्यात येते तिथूनच तुम्हाला ते मार्क मिळतील. ठीक आहे, जसं birth certificate, death certificate, residence certificate, marriage certificate, construction permit, business licence ह्या सर्व सेवा आपण ग्रामपंचायतमार्फत देत असतो. आणि ह्या जर सेवा तुम्ही या कार्यकाळात दिलेल्या असतील 23-24च्या, तर ते तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला ते मार्क मिळतील. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता की service delivery by the gram panchayat तर 3 मार्क, ठीक आहे, आणि through other department at gram panchayat level to 2 mark, असे मार्क इथं तुम्हाला कॅल्क्युलेट केलेले आहेत. त्यानुसार तुम्हाला त्याचं मार्क जे आहे ते तुम्हाला मिळतील आणि त्यानुसार तुमचं जे आहे ते 70 मार्कपर्यंत कॅल्क्युलेशन तुमचं जायला पाहिजे. त्याच्यानंतर मनरेगामार्फत जे काही रिलेटेड सर्व्हिसेस आहेत त्याच्यासाठी मॅक्झिमम मार्क जे आहे ते 14 आहेत. त्याच्यापैकी तुम्ही बघू शकता की किती तुम्ही नवीन जॉब कार्ड इश्यू केलेले आहेत 23-24मध्ये फायनान्शियलमध्ये, त्याच्यासाठी तुम्हाला मार्क आहेत. आणि किती लोकांनी तुमच्या ग्रामपंचायतला रिक्वेस्ट केलेली आहे वर्कसाठी, म्हणजे कामासाठी किती लोकांनी तुम्हाला रिक्वेस्ट केलेली आहे की आम्हाला काम हवं आहे 100 दिवसाचं, ते 23-24 या वर्षासाठी, त्याच्यासाठी तुम्हाला इथं मार्क दिलेले आहेत आणि तुम्ही किती जणांना दिलेलं आहे ते सुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन सर्व्हिस डिलिव्हरी हे खूप महत्त्वाचं आहे. ऑनलाईन सर्व्हिस डिलिव्हरीमध्ये तुम्ही बघू शकता की तुम्ही आतापर्यंत किती ऑनलाईन सर्व्हिसेस जे आहेत ते प्रोव्हाइड केलेले आहेत ग्रामपंचायत स्तरावरून लोकांना. ठीक आहे, याच्यासाठी सुद्धा तुम्हाला मार्क दिलेले आहेत, 3 मार्क आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर 5 मार्क आहेत, 8 मार्क आहेत. इथं तुम्ही बघू शकता की मॅक्झिमम जे आहे ते 8 मार्क आहेत 100 पैकी. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता की खाली आणखीसुद्धा ऑप्शन दिलेले आहेत. ठीक, त्याच्यानंतर खाली जायचं आहे. टोटल स्कोअर याच्यामध्ये दिलेलं आहे तुम्हाला की प्रत्येक स्कीममध्ये तुम्हाला किती मार्क घ्यायला पाहिजे, टोटल 100 मार्कपैकी किती मार्क भेटतील याच्यासाठी याच्यामध्ये सगळी हे जे आहे हे सेंट्रल गव्हर्नमेंटमधून आलेलं पत्र आहे आणि त्याचंच आपल्याला वर जे मराठीमध्ये दिलेलं आहे ते आपल्याला आपल्या राज्यस्तरावरून किंवा आपल्या जिल्हा परिषदवरून, पंचायत समितीवरून आपल्याला ग्रामपंचायतीला मिळालं पत्र आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता की हे जे प्रश्न आहेत, ठीक आहे, हे जे प्रश्न आहेत ते 7 जानेवारीपासून भरणं सुरू झालेलं आहे आणि त्याची शेवटची म्हणजे लास्ट डेट जे आहे ते 15 फेब्रुवारी आहे. तोपर्यंत आपल्याला सर्व प्रश्न भरून मोकळे व्हायचं आहे. त्याच्यानंतर व्हेरिफिकेशन जे आहे ते 28 तारखेला होणार आहे. त्याच्यानंतर ब्लॉक लेवलला, डिस्ट्रिक्ट लेवलला जे आहे ते 14 मार्चला होणार आहे आणि लास्ट आणि फायनल जे आहे ते 7 एप्रिलला तुम्हाला जे आहे ते व्हेरिफिकेशन कंप्लीट करायचं आहे. ठीक आहे, किंवा कंप्लीट होणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की अशा प्रकारचं जे आहे ते आपल्याला नोटिफिकेशन आलेलं आहे. डिस्ट्रिक्ट लेवल कमिटीचे कामं याच्यामध्ये दिलेले आहेत. ब्लॉक लेवलचे तुम्हाला मी आधीच वाचून दाखवलेलं आहे. ठीक आहे, व्हेरिफिकेशन हे आपलं काही कामाचं नाही आहे, हे सगळं जे आहे ते डिस्ट्रिक्ट लेवल आणि पंचायत लेवलच्या कामाचं आहे. आपल्याला जे ग्रामपंचायत लेवलचं काम करायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला तुम्ही इथं बघू शकता की हे वरचं जे पत्र आहे पत्र आपल्याला महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की तुम्हाला जे हे प्रश्न दिलेले आहेत, जे काही प्रश्न दिलेले आहेत इथं तुम्ही बघू शकता. ठीक आहे, इथं लॉगआउट करतो मी. लॉगआउट केल्यानंतर आपल्याला जे प्रश्न भरायचे आहेत, ठीक आहे, तर ते प्रश्न तुम्ही बघून घ्या. तेच प्रश्नाची जी माहिती आहे ते तुम्हाला याच्यामधून भरायची आहे. ठीक आहे, हे लॉगआउट करून घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला पाहायला मिळतील. ठीक आहे, मागच्या वर्षी आपण प्रश्न भरलेले आहेत. ठीक आहे, हे जे प्रश्न आहेत हे तुम्हाला प्रश्न भरावे लागतील, याचीच माहिती तुम्हाला भरायची आहे. इथं तुम्ही बघू शकता. ठीक आहे, by the gram panchayat issue for birth certificate, birth certificate दिलं येस नो, ठीक आहे, कोणत्या थ्रू दिलेलं आहे, डेथ सर्टिफिकेट इश्यू केलं का, हे नॉर्मली ई गव्हर्नन्सचे प्रश्न आहेत, हे प्रश्न तुम्हाला भरावे लागतील या Login मध्ये. ठीक आहे, तर ह्या Login चा वापर कसा करायचा, हे Login ओपन केल्यानंतर कोणती आणखी माहिती नवीन भरायची आहे का, तर बेसिक प्रोफाईल सगळ्यात आधी भरायची आहे. तर बेसिक प्रोफाईलचा याच्यानंतरचा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येऊ, म्हणजे नक्कीच उद्या तरी तुम्हाला हा बेसिक प्रोफाईलचा जो व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आज जे आहे ते आपण पंचायत पोर्टलबद्दलची विस्तृत अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे आणि नक्कीच तुम्हाला माहिती मिळालेली असेलच. ठीक आहे, तर शेवटची जी तारीख आहे ते 15/2/25 आहे. तोपर्यंत तुम्ही पंचायत अवॉर्डची माहिती भरून घ्याल अशी मी आशा करतो आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये panchayat award चं जे बेसिक प्रोफाईल आहे ते भरण्यासाठी. ठीक आहे, तर धन्यवाद.